नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा नगरपालिकेचे भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय मकरंद नगीन पाटील यांचा सौ हेमलताताई शितोडे यांच्या हस्ते सत्कार. शहादा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवारी करणार याबाबत गेल्या काही दिवसांपासून विविध चर्चा रंगत होत्या. अखेर भारतीय जनता पार्टीने माननीय मकरंद नगीन पाटील यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली असून या निर्णयानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज सौ हेमलताताई शितोडे यांनी माननीय मकरंद नगीन पाटील यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करून त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात श्री शशिकांत पाटील, श्री उमेश पाटील, श्री दीपक पाटील, श्री जयप्रकाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सत्कार बोलताना सौ हेमलताताई शितोडे यांनी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून मकरंद पाटील साहेबांवर पूर्ण विश्वास व्यक्त केला. त्यांच्या नेतृत्वाखाली शहादा नगरपालिकेचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तसेच आगामी निवडणुकीत त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमामुळे परिसरात निवडणुकीच्या उत्साहाला नवे उभारी मिळाली असून कार्यकर्त्यांमध्येही आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.